आमच्या गावातील भगवान सावंत हे रोजच्यासारखे जनावरं घेऊन चारायसाठी निघालते. तर निघाल्यानंतर ते रोज जिथं चारतात तिथं ते चारायला गेले. गेल्यानंतर MSEBच्या पोलला त्यांची म्हैस चिटकली. ती म्हैस थरथर कापत असताना ते भगवान सावंत बी त्या म्हैशीला हाणण्यासाठी जाऊ लागले. पण योगा बरं झालं, त्यांना त्या म्हैशीला हात लावला नाही, पण म्हैस दगावली, ते वाचले.
कितीचं नुकसान झालं एक अंदाज आहे यांचं?
जवळपास 1,15,000 रुपयाची होती.
म्हैस किती देत होती दूध?
6 लिटर देत होती.
असं का? MSEBच्या या कारभारामुळे झाला म्हणा ते.
हो, MSEBच्या हायघाईमुळे झाली.
MSEBचे लोक आलते का त्या पोलला बघायला काही?
MSEBचे आलते, पण फार उशिरा आले.
बरं, काही गुन्हा बिना दाखल झाला का?
हो, केला ना.
हां, गुन्हा दाखल झाला का?
हो, केला.
FRची कॉपी
FRची कॉपी आज देणार आहेत.
आज देणार आहेत का?
हो.
बरं, चालेल. रोजच्या प्रमाणे.
नाव सांगू का? भगवान नरसिंग सावंत.
मी घरून सकाळी रोजच्यासारखी म्हैशी घेऊन निघालो.
रोज घरून मी रोजच्या वाणी म्हशी घेऊन चारायला निघालो.
सांगा.
माझा अल्पउदार त्या म्हैशीवरच होता.
माझा अल्प उद्धारक त्या म्हशीवर होता.
करंटच्या खांब्याला शाट लागून माझी म्हैस मेली. मी पण त्याच्या मागे जाऊ लागलो म्हैशीच्या. आमच्या एक मित्राने हाक मारली.
करंटच्या खांबाला जाता जाता म्हैस पळल्याने तिथे तिच्यावर पडली काय.
कितीची होती म्हैस एक अंदाजे?
1 लाख.
1,10,000ची ती.
दूध किती देत होते?
5 लिटर.
बरं, काय नुकसान झालं वाटतं तुमचं?
हो, नुकसान तर होणारच आहे ना आता.
बरं बरं बरं. सकाळी किती वाजता निघत होत्या?
सकाळी 10-11ला.
रोजच्यासारखं 10-11ला.
10-11ला म्हशी चारायला निघत होते.
हो.